व्हिडिओमध्ये दिसणारे हे जौनपूरचे प्रसिद्ध युट्यूबर murliwale hausla आहेत. ते गेल्या बावीस वर्षापासून सापांना सुरक्षितपणे वाचवण्याचे आणि रेस्क्यू करण्याचे काम करत आहेत. यांचे व्हिडिओ बनवून ते सोशल मीडियावर पोस्टही करत असतात. तीन जून रोजी जौनपूरमधील जलालपूर परिसरातून लोकांनी त्यांना एका सापाला वाचवण्यासाठी बोलवले. जेव्हा murliwale hausla तिथे पोहोचले, तेव्हा एक नाग प्लास्टिकच्या जाळ्यात अडकला होता. त्यांनी सापाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी सापाने त्यांच्या हाताला डंक मारला. सापाने डंक मारल्यानंतर मुरलीवाले यांनी तोंडाने सापाचे विष काढण्याचा प्रयत्न केला, परंतु काही वेळातच त्यांची प्रकृती बिघडू लागली. गावकऱ्यांनी त्यांना तात्काळ मोटरसायकलवर बसून तेथून बावीस किलोमीटरवर दूर असलेल्या आशदीप हॉस्पिटलमध्ये नेले. हॉस्पिटलमध्ये मुरलीवाले यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर बी एस उपाध्याय यांनी दैनिक भास्करशी बोलताना सांगितलं की मुरलीवाले बेशुद्ध अवस्थेत रुग्णालयात पोहोचले होते. त्यांच्या हातातून रक्त येत होतं. आम्ही तात्काळ प्राथमिक उपचार करत त्यांच्या हाताला जिथे सापानं चावा घेतला होता तेथून सहा इंच वर बांधले, जेणेकरून विष पसरू नये. त्यानंतर त्यांना आयसीयू मध्ये दाखल करून उपचार सुरू केले. उपचारादरम्यान त्यांना दहा अँटीस्नेक व्हेनम देण्यात आला आहे. सध्या त्यांची प्रकृती धोक्याबाहेर आहे. त्यांना चोवीस तास डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवलं जाईल, असं तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं आहे. सोशल मीडियावर मुरलीवाले यांच्या बरे होण्यासाठी त्यांचे चाहते सतत प्रार्थना करत आहेत. सोशल मीडियावर अनेक पोस्ट केल्या जात आहेत. आता तुम्हाला murliwala hausla यांच्याबद्दल सांगतो. दोन हजार साली त्यांनी पहिल्यांदा त्यांच्या शेजाऱ्याच्या घरात चिमट्याच्या मदतीने साप पकडला होता. त्यावेळी त्यांचे वय अवघे अकरा वर्षे होते. या घटनेनंतर त्यांनी ठरवले की ते पुढे हेच काम करतील. यानंतर त्यांनी विषारी आणि बिनविषारी दोन्ही प्रकारच्या सापांना पकडण्याचे प्रशिक्षण घेतले. सुरुवातीला त्यांनी हे काम लोकांना सापांपासून वाचवण्यासाठी सुरू केलं, परंतु हळूहळू सापांविषयी त्यांचा दृष्टिकोन बदलत गेला आणि त्यांनी सापाच्या संरक्षणासाठी हे काम सुरू केलं. ते सापाच्या रेस्क्यूचे व्हिडिओ बनवतात आणि त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट करतात. युट्यूबवर त्यांचे एक कोटी अठ्ठावन्न लाख फॉलोअर्स आहेत. इंस्टाग्रामवर पंचवीस लाख आणि फेसबुकवर पंचावन्न लाख फॉलोअर्स आहेत. त्यांच्या आजूबाजूच्या गावातील लोक त्यांना स्नेक रेस्क्यू हिरो या नावाने ओळखतात. त्यांनी युट्यूबवर त्यांचा पहिला व्हिडिओ सव्वीस एप्रिल दोन हजार एकोणावीस रोजी टाकला होता. त्यांच्या व्हिडिओमध्ये ते कधी हाताने तर कधी स्नेक कॅचर स्टिकचा वापर करून सा-, सापांना पकडताना दिसतात. त्यांची टीमही साप पकडण्याच्या प्रक्रियेचा व्हिडिओ बनवते आणि पोस्ट करते. त्यांनी आतापर्यंत युट्यूबवर एक हजारपेक्षा जास्त व्हिडिओ पोस्ट केले आहेत आणि मुरलीवाले यांनी आतापर्यंत आठ हजार सापांना वाचवल्याचा त्यांनी दावा केला आहे. यावेळी ते कोबराला वाचवण्यासाठी गेले होते, तेव्हाच हा अपघात घडला. मुरलीवाले यांच्या टीमने युट्यूबवर शॉर्ट पोस्ट करून त्यांच्या प्रकृतीबद्दल माहिती दिली आहे. टीमने सांगितले की मित्रांनो, तुमच्या प्रार्थनामुळे आणि शुभेच्छामुळे मुरलीवालेजी आता धोक्याबाहेर आहेत. या प्रकरणात जे काही पुढील अपडेट येईल ते मी तुम्हाला नक्कीच सांगू. ही सर्व माहिती आमच्या सहकारी रक्षा यांनी संकलित केली होती आणि